प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता आपण बघणार आहोत काय घडलं. तर आता जी मंजू आहे ती त्या मंदिरांच्या पायऱ्या चढून ती वर आलेली असते देवी आईच्या दर्शनासाठी. त्यामुळं दर्शन वगैरे घेते, तिचा नवस पूर्ण होतो आणि तिथेच चक्कर येऊन खाली पडते. तर आता बलमान ते तिला आता घरी घेऊन येतात, उचलतात आणि घरी आणतात. घरी आणल्यावरती मंजू पूर्ण अशक्त झालेली असते आणि तिच्या जखमा वगैरे झालेल्या असतात. तर मंजूची आई तिचं आवरते आणि म्हणते, मंजू बाळा उठ ना गं, काय होतंय? तेवढ्यात आता ती आमरीला आवाज देते, म्हणते आमरे लवकर पळत ये इकडं. आमरी म्हणते आई काय झालंय? तर आता ती म्हणते की अगं बघ ना मंजूला किती ताप आलाय, खूप ताप आलाय, खूप दगदग झाली अगं तिची, तिला आता दगदग करू नको असं सांगते तरी ऐकत नाहीये माझं. तर आता मंजूची आई म्हणते तू डॉक्टरांना कॉल कर ना गं आमरे. तर आमरे म्हणते दिदे खरंच खूप ताप आलाय. तर मंजू म्हणते की आमरे काळजी करू नको, मी ठीक आहे गं, कशाला हे करते असं म्हणते. तर आता इकडं जे सत्य आहे तो सत्य तिथे झोपलेला असतो आणि तो शुद्धीवर येत नाही लवकर. डॉक्टर म्हणतात तो बरा आहे आता, तुम्ही त्याला भेटू शकता. तर सगळेजण एकदाच त्या तिथे आतमध्ये येतात आणि आतमध्ये आल्यावरती आता सत्याला ते भेटायला लागतात. एक एक करून सत्याला भेटत असतात. तर आता जे मम्मी साहेब आहेत त्या म्हणत असतात माझं लेकरू कोकरू वाघरू, अरे असं का झालं सत्या, अरे मी किती घाबरले होते तुला माहिती आहे का, माझा सगळा जीव तुझ्यामध्ये गुंतला होता सत्या, असं कसं झालं रे सत्या, असं कसं काय तुला एवढं हे झालं म्हणून असं म्हणत असते. तर आता लगेच सत्या म्हणत असतो मम्मी काळजी करू नको, मी ठीक आहे, असं तो गुतत गुतत बोलतो. तर आता बलमाला त्यांना तो म्हणत असतो बलमा काळजी करू नका, पप्पा काळजी करू नका, मी ठीक आहे, माझं काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, असं म्हणत असतो. आणि आता तो म्हणत असतो की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका असं म्हणतात. तर आता लगेच ते म्हणतात की हो. तर आता सत्या म्हणतो की अरे बलमा पण वाघमारे कुठं आहे रे, मला वाघमाऱ्यांना भेटायचं आहे. तर आता तो म्हणतो की हे बघ सत्या, वाघमारे हे खूप मोठा नवस केला तुझ्यासाठी त्यांनी आणि लगेच त्या आता तुझ्यासाठी नवस केलता ना त्या पूर्ण करून त्या घरी आल्या आहेत, दमलेल्या आहेत. तर आता सत्या म्हणतो वाघमाऱ्यांचं बरं आहे ना, मला नाही माहिती, मला वाघमाऱ्यांना भेटायला जायचं आहे एकदाच, मला वाघमाऱ्यांना भेटायला घेऊन चल ना गं. तर आता लगेच म्हणतात की वाघमाऱ्यांना भेटायला घेऊन मी नाही नेऊ शकत तुला, असं कास काय नेऊ मी, अरे सत्या तू झोप गपचूप. तर आता सत्या म्हणतो मी जातोय नाही तर जा थांब. तर आता लगेच द तो म्हणतो की थांब थांब, मी वाघमाऱ्यांना इथे बोलून घेतलं चालन ना. तर आता लगेच म्हणतात की हो चालन ना चालन, बोलून घे तुम्ही इथं वाघमाऱ्यांना असं म्हणतात. तर आता ते म्हणतात की ठीक आहे. बलमा म्हणतो मी वाघमाऱ्यांना बोलायला जातो आणि वाघमारे तिथून बलमा तिथून जातो. आता इकडं मम्मी साहेब असतात, त्या मम्मी साहेब म्हणतात की अरे सत्या काय रे तिचं पडलंय तुला, तिनेच गोळी हाणली आणि तिच्या मागे काय लागलंय सत्या तू, अरे का तिचं हे करतोय सत्या, ती आपली कोण नाही लागत. आणि सत्या एक ध्यानात ठेव, तू तुझं तुझी जरी बायको असली ना ती कोण नाही तुझी वाली, समजलं ना. आणि हे बघ ती पोरगी तर कोणी आणणार पण नाही तिला, तू काळजी करू नको असं म्हणतात. तर आता इकडं जी मंजू आहे तिथे झोपलेली असते. मंजूच्या डॉक्टर येतात, मंजूला चेकअप वगैरे करतात.
आमरी विचारते, डॉक्टर बरं आहे ना आमच्या मंजूताईचं? तर ते म्हणतात की बरं, अहो तुम्हाला आता एक सांगू का, खूप धक्कादायक गोष्ट आहे, तुम्हाला त्यांची आता सध्या काळजी घ्यावं लागणार आहे. तुम्ही त्यांची काळजी नीट व्यवस्थित घ्या, कारण की त्यांची काळजी घेतली तरच सगळं घडू शकतं. आणि हे बघा, त्यांची सगळी नीट व्यवस्थित काळजी घ्या आणि त्यांना काही दिवस आरामाची गरज आहे. तर आता डॉक्टर तिथून जातात. मंजूची आई म्हणते, मंजू आता आराम करायचा तू. तर मंजू म्हणते, नाही मला ड्युटीवर जायचे, मला सुट्टी नाही भेटणार. तर आता ती म्हणते की ड्युटीवर, अगं काही कळतं की नाही मंजू तुला? तर मंजू म्हणते की नाही, मला ड्युटीवर जायचं आहे. तर आता ते म्हणतात की ड्युटीवर. तर आता मंजूची आई लगेच तिच्या मॅडमला फोन करून विचारते, काही दिवसांसाठी रजा हवी आहे मंजूला, तिचं दुखत आहे. तर ते रजा देतात. तर मंजूला रजा भेटते आणि मंजूची आई मंजूला मांडीवर घेऊन झोपी लावते आणि म्हणते, मंजू आता तुला रजा भेटली आहे, आता तुला घरी थांबावंच लागेल असं म्हणते. मंजू म्हणते की तुझं कोण ऐकणार, होम मिनिस्टर आहे मम्मी आई तू, त्यामुळे तुझं कुणीच ऐकू शकत नाही असं म्हणते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.